मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सिनियर सिटीजन म्हणजे पेन्शन धारकांनी हे काम लवकर करा, अन्यथा त्यांना यावेळी पेन्शन मिळणार नाही. कोणते काम लवकर करायचे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर तुम्हाला सेवानिवृत्तीपर्यंत मोठी रक्कम वाचवून तुमची स्वप्न पूर्ण करायची असतील तर काही सरकारी योजना आहेत ज्या तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतात. तसेच या योजनेमुळे वृद्धापकाळातही नियमित उत्पन्न मिळेल. तुम्ही या योजनेत पैसे गुंतवू शकता आणि घरबसल्या दर महिन्याला कमवू शकता. E P F O pension योजना. सर्वप्रथम ई पी एफ ओ बद्दल बोलूया, जे मासिक योगदानावर पगारदार कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीसाठी मोठा निधी प्रदान करते. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त नियोक्ते देखील त्यांच्या पी एफ खात्यावर योगदान देतात. याशिवाय सरकार त्यावर वार्षिक व्याजही जारी करते. ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनाही चालवते. जर तुम्ही त्या दहा वर्षांसाठी गुंतवणूक केली असेल तर तुम्ही पेन्शन मिळवण्यास पात्र ठरता. पेन्शनची रक्कम योगदानावर आधारित असते. राष्ट्रीय पेन्शन प्रमाण प्रणाली. निवृत्तीनंतरच्या मासिक उत्पन्नासाठी तुम्ही नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजे एन पी एस मध्येही योगदान देऊ शकता. एन पी एस ही मार्केट लिक्विड स्कीम आहे, ज्यामध्ये तुम्ही सरासरी दहा टक्क्यांपर्यंत परतावा मिळवू शकता. या योजनेत अठराशे सत्तर वर्षापर्यंत गुंतवणूक करता येते. तुम्हाला वयाच्या साठ वर्षानंतर पेन्शन मिळण्याचा अधिकार असेल. एन पी एस अंतर्गत साठ टक्के रक्कम मुदतीपूर्वी पूर्ण झाल्यावर काढता येते आणि उर्वरित चाळीस टक्के रक्कम वार्षिक म्हणून वापरली जाऊ शकते. त्यानंतरचे अटल पेन्शन योजना. याशिवाय सरकारने सुरू केलेल्या अटल पेन्शन योजनेद्वारे तुम्हाला सेवानिवृत्तीसाठी दरमहा एक निश्चित रक्कम मिळू शकते. यामध्ये अठरा वर्ष ते चाळीस वर्षापर्यंत गुंतवणूक करता येते. वयाच्या साठ वर्षानंतर लोकांना हजार ते दोन हजार रुपयापर्यंत पेन्शन दिली जाते. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.